शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज काही ऊसातल्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. बऱ्यापैकी आपण आडसाली हंगामामध्ये ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला तुम्ही आता बरेच मोठे ऊस बघता, त्यामध्ये पंचेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास पन्नास कांड्यापर्यंत ऊस जातात. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं अरे एवढ्या कांड्या ऊसाला येऊ शकतात का, आमच्या तर सत्तावीस अठ्ठावीस म्हणजे शेवट कांड्या होत्या ऊसाच्या, एवढ्या कांड्याचं गणित कसं आहे. तर ही एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला ऊसाच्या वाढीचं शास्त्र पहिला समजून घेणं खूप गरजेचं आहे. आपण Ganna Master तंत्रज्ञानामध्ये ऊसाला हिरवी पानं किती वाढतात ह्याला खूप महत्त्व देतो. कारण का, एक ऊसाचं हिरवं पान ज्यावेळेला तुम्ही विचार करता त्यावेळेला ती ऊसाची एक कांडी असते हे लक्षात ठेवायचं. आणि एक तुमचं पान नवीन बाहेर पाडलं की एक नवीन कांडी ऊसाला बाहेर पडली असं समजायचं. आता मी ह्या ज्या प्लॉटमध्ये थांबलोय ह्या प्लॉटचे आपण असंख्य व्हिडिओ बघितलेत. हा आपला बियाणे प्लॉट आहे मित्रांनो. नर्सरीमध्ये आता एप्रिल महिन्यामध्ये ह्याचं हार्वेस्टिंग होईल आणि त्यासाठी आपण हा बियाणे प्लॉट केलाय. ही निचरा पाईप घातलेली जमीन तुम्ही बघितली असेल, पावसाळ्यात ह्यातले बरेच व्हिडिओ छत्री घेऊन पण मी केलेले आहेत. अं, फुटव्यांच्या अवस्थेत थोडा प्लॉट रिव्हर्स आला, पाऊस जास्त पडला आणि एवढं सगळं होऊन देखील ऊसाची वाढ अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला इथं झालेली दिसते. मित्रांनो, ही लागवड आहे चौदा जून दोन हजार चोवीस रोजी. आज आहोत आपण जवळपास नऊ जानेवारी आहे आज. आत्ता ह्या चौदा जानेवारीला ह्या प्लॉटला सात महिने पूर्ण होतील. आणि हे सात महिन्याचा जर काळ आपण लक्षात घेतला तर सुरुवातीचा तीन महिन्याचा काळ तर ऊसाला कांडा अजिबात नव्हतं आणि येत नाही, आलं तर एखादं छोटं कांडं तुम्हाला खाली दिसेल. तर तीन महिन्याचा कालावधी आपण ह्याच्यामध्ये सोडून देऊ आणि चार महिन्याचा कालावधी आपल्याकडे राहिला फक्त कांड्या निघण्यासाठी, बरोबर. तर कांड्या चार महिने तीन महिन्याच्या पुढं म्हणजे नव्वद दिवसाच्या पुढं निघायला लागल्या. आज जवळपास दोनशे दहा दिवसाचा हा प्लॉट झालाय आणि त्या चार महिन्यामध्ये ऊसाला कांड्या किती वाढल्यात, जवळपास महिन्याला चार कांड्या, म्हणजे आत्ता ऊसाला सोळा कांड्या आहेत. मातीत दोन आणि मातीच्या वर चौदा कांडे असे सोळा कांडे आपल्याला ऊसामध्ये दिसतात. ह्याचा अर्थ काय, राहिलेला जो चार महिन्याचा कालावधी आहे तर त्या महिन्याला चार कांड्या म्हणजे चार चौक सोळा असं सोळा कांड्याचं हे पूर्ण गणित आहे. जर आपण हा ऊस समजा कारखान्याला घालवायसाठी ठेवला, आपण ठेवणार नाही, आपण बियाण्यासाठी केलाय, पण कांड्यांचं गणित बघा, म्हणजे ज्या आपण पन्नास पंचावन्न कांड्यांचं गणित घालतो, आत्ता बरोबर महिन्याला चार कांड्या पडायला लागल्यात. उन्हाळ्यात जाऊन ही परिस्थिती थोडीशी मंदावते, म्हणजे महिन्याला तिथं दोन किंवा तीनच कांड्या तुम्हाला पडलेले दिसतील. तर तिथला महि उन्हाळ्यातला एक चार महिन्याचा कालावधी जो आहे तर ते चार महिन्यात आठ ते दहाच कांड्या आपल्याला पडतात. आणि परत पावसाळ्याच्या काळामध्ये आहे असं तीन चार तीन चार कांड्या पडायला चालू होतात. जर आपण पुढचे अजून आठ महिने पकडले आणि अठरा महिन्याचा जर कालावधी ऊसाचा जर पकडला तर अठरा महिन्याच्या ह्या कालावधीमध्ये सरासरी सरासरी म्हणतोय मी, सरासरी पन्नास ते पंचावन्न कांड्या ऊस जायला काहीही हरकत नाही. मग ह्याच्यामध्ये आपण प्लस मायनस धरलं, पावसाच्या काळात पण बऱ्याच वेळेला जास्त पाणी साठून राहिलं तर तिथं कांड्या कमी बाहेर पडतात. तर हे सगळं जनरल ॲव्हरेज जर पकडत गेलो आपण तर पन्नास ते पंचावन्न कांडीचा ऊस आपला अडसाली हंगामामध्ये चांगल्या पद्धतीनं तयार होतो. आणि Ganna Master तंत्रज्ञानामध्ये आपण एवढा पन्नास ते पंचावन्न कांडी ऊस तयार करण्यासाठी विशेष प्रयत्न करतो. ते सुरुवातीच्या अवस्थेपासून किटचा वापर असेल, मास्टर बोनसचा वापर असेल, रासायनिक खतांचा योग्य पद्धतीनं वापर असेल, सगळ्या गोष्टी, माती व्यवस्थित लावणं, पाणी व्यवस्थित देणं, सगळ्या गोष्टी. आता माती तुम्ही खाली बघा, ही माती कशा पद्धतीनं लावली बघा, म्हणजे बरोबर नऊ ते दहा इंचाचा बेड तयार केलाय. पाच फुटाची सरी आहे मित्रांनो, सरीचं सरीतलं अंतर हे पाच फूट ठेवलेलं आहे आणि दोन रोपातलं अंतर आपण दीड फूट ठेवलेलं आहे. तर ही बेड वगैरे कसा केलाय, पाच फुटाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा लॅटरल आपण बघा कुठं टाकल्या, लॅटरल आपण एका बाजूला टाकल्या, पलीकडच्या बाजूला देखील चांगल्या पद्धतीनं गरवते. पाच फुटाच्या सरीमध्ये काही अडचण येत नाही. तुम्हाला बघायचंच असेल तर इथं बघा, हे बघा, पाच फुटाच्या सरीमध्ये देखील इकडच्या बाजूने देखील गरवते, ड्रिपच्या ह्यानं काही अडचण येत नाही. तर पाच फुटाच्या सरीमध्ये हे करू शकता. आता एका उसाला आपल्या कांड्या किती आहेत हे तुम्हाला मगाशी दाखवायचं राहिले तर ते दाखवतो. आता इथनं आपण मोजायला चालू करूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि इथं चौदा, चौदावी कांडी आहे आत, हे बघा. आणि सात तारखेपर्यंत इथले का चौदा तारखेपर्यंत अजून इथली एक कांडी पडणार आहे. तरी पण इथंपर्यंत चौदा कांड्या झाल्यात आणि खालच्या दोन सोळा अशा पकडल्या तर महिन्याला आपल्या चार कांड्या आरामात पडल्यात. आतला अजून एक ऊस आपण जरी मोजून बघितला, हे बघा, ह्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि खालच्या दोन धरल्या तर सतरा. तिथे तुम्हाला एक एक्स्ट्राच कांडी दिसेल. ॲव्हरेजली काही ठिकाणी बारा पण आहेत, काही ठिकाणी तेरा पण आहेत, काही ठिकाणी अकरा पण आहेत. पण ॲव्हरेज जास्तीत जास्त ऊसातल्या कांड्यांची संख्या जर आपण इथं मोजली तर ती तुम्हाला सोळा कांड्याची संख्या आहे. तर हे जर गणित बघितलं तर असं गणित मित्रांनो संख्येचं आणि कांडीचं आपल्याला बसवणं गरजेचं आहे. ह्या जमिनीमध्ये तुम्ही बघितले सुरुवातीला किती पाणी साठलंय कशा पद्धतीनं, पण ऊसाची आत्ता ग्रोथ जर बघितली, हे बघा तुम्हाला शेंड्यापर्यंत दिसतंय बघा, टोपणं कशी बाहेर पडायला लागलेत दिसतंय, इतक्या ताकदीने हे टोपण बाहेर पडायला लागले. हे बघा, आता कुठल्याही प्रकारचं खत वगैरे ह्याला काहीही चालू नाही सध्या, सध्या सगळं स्टॉप आहे. आता खत इथनं पुढे आपण चालू करणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ऊसाचं योग्य पद्धतीनं तुम्ही जर संगोपन केलं आणि तर तुमच्या ऊसाला ह्या पद्धतीनं ग्रोथ मिळू शकते. आणि कांड्यांचं गणित तुम्ही जर असं घातलं आणि एक ऊस जर तीन किलोचा केला तर एकशे वीस टन ऊसाचं वजन कुठंही जाणार नाही. तर गन्ना मास्टरच्या साथीनं अशा नवीन नवीन गोष्टी शिका, त्या आपल्या आत्मसात करा आणि त्या आपल्या शेतामध्ये उतरवा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा मिळेल. धन्यवाद.
Baby, you know you got a body like the summer.